नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. आपण आतापर्यंत अनेक दिग्गज कलाकारांची माहिती पाहिली आहे, परंतु आपण या व्हिडिओमधून आदिनाथ कोठारे यांच्या होणाऱ्या पत्नीबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आदिनाथ कोठारे हे एक मराठी अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते आहेत. यांचा जन्म 13 मे 1984 रोजी झाला आहे. आदिनाथ कोठारे यांचे वडील महेश कोठारे आहेत. ते एक चित्रपटसृष्टीतील एक प्रसिद्ध अभिनेते आहेत. आदिनाथने अनेक मराठी चित्रपटामध्ये काम केले आहे. त्यांनी माझा छकुला चित्रपटातून बालकलाकार म्हणून पदार्पण केले. आदिनाथ आणि अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांचा विवाह झालेला आहे. या दोघांनी 2008मध्ये रेशमगाठ बांधली आहे, परंतु काही कारणास्तव या दोघांचे पटत नसल्याने घटस्फोट झालेला आहे. 2021मध्ये या दोघांच्या घटस्फोटाच्या बातम्या समोर आल्या आहेत. या दोघांना एक मुलगी आहे. घटस्फोटाचे कारण अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेले नाही, परंतु काही माध्यमांमध्ये वैयक्तिक मतभेदामुळे घटस्फोट झाला अशी माहिती मिळाली आहे. आदिनाथने 83 या हिंदी चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. त्यांनी पाणी या मराठी चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार जिंकला आहे. ते कोठारे विजन या निर्मिती संस्थेचे मालक आहेत. त्यांनी अनेक हिंदी मराठी चित्रपट गाजवले आहेत. तर आता आदिनाथ कोठारे हे दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. तर यावर काही प्रेक्षक म्हणतात, लग्न ही गोष्ट वारंवार होणारी नाही, विचार करून योग्य तोच निर्णय घ्या आणि योग्य त्याच मुलीशी लग्न करा. तर काही प्रेक्षक म्हणतात, एकदा जमलं नाही तर पुन्हा कशाला लग्नबंधनात अडकता. तर मित्रांनो, आदिनाथ कोठारे हे अभिनेते तुम्हाला आवडतात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.